प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सायली प्रियाला म्हणते, अगं त्या आज त्यांनी किती बेसनाचे लाडू बनवले होते तू पाहिलेत का? अगं ह्या सगळ्या गोष्टी त्यांची स्म स्मृती परत आणण्यासाठी खूप मदत करतील. तेव्हा प्रिया आता रागातच म्हणते, सध्या माझ्या आईला आरामाची खूप गरज आहे, तिची मेमरी परत आणण्याच्या नादामध्ये तुम्ही तिला कामाला लावूच नका, असं म्हणून ती आता सर्वांचं मन दुखवते. त्यावेळेस ह्या तिघींनाही धक्का बसतो. तेव्हा रागातच आता पूर्णाजी म्हणतात, अगं तू असं काय बोलतेस, जरा बोलताना जरा भान ठेवत जा. आता प्रिया म्हणते, सॉरी पूर्णाजी, परंतु मला असं वाटतं की तुम्ही उगाच माझ्या आईला कामाला लावताय आणि मी माझ्या आईला ओटाकडे नाही राबवू शकत आणि स्वयंपाक स्वा स्वयंपाक करण्यासाठी ही सायली आहे की, आणि त्याचबरोबर विमलताईसुद्धा आहेत आणि नोकर कमी पडत असतील तर मी बाबांशी बोलते, एक्स्ट्रा नोकर बोलून घेते, प्लीज तुम्ही माझ्या आईला असं कामाला लावू नका, असं म्हणून ती आता साऱ्यांचंच मन दुखवते. त्यावेळेस आता कल्पना आश्चर्यानेच म्हणते, अगं जे आम्ही जे काही करतोय ना ते प्रतिमाच्या भल्यासाठीच आणि तिची स्मृती परत येण्यासाठी यासाठी यासाठी जरा समजून तरी घे तू. पूर्णाजी आता रागातच प्रियाकडे पाहत राहतात. आता सायली देखील प्रियाला खूप छान प्रकारे समजावू लागते, हे स्वयंपाकघर, या स्वयंपाकघरातील प्रत्येक पदार्थाचा दरवळ हे सर्व काही प्रतिमा त्यांच्या ओळखीचा आहे. आम्ही परत त्यांना ओळख करून देतोय प्रत्येक गोष्टीची, एवढंच, बाकी आम्ही सर्व काही काम करायला नाही लावत. त्यावेळेस आता प्रिया म्हणते, अगं सायली, तुला स्वयंपाक करायचा कंटाळा असेल ना मला सांग, मला माहीत आहे तुला ही स्वयंपाक करायची आयडिया ना माझ्या आईला झुंपाची आयडिया ना फक्त तुझीच असणार आहे. त्यानंतर आता ती पूर्णाजींना म्हणते, तू या गोष्टींसाठी परवानगी दिलीच कशी गं या सायलीला? त्यावेळेस आता पूर्णाजीला खूपच राग येतो. हे बघ तन्वी, तू अजिबात मध्ये बोलायचं नाहीस, आम्ही जे काही करतो ना ते आम्हाला करू दे, कारण मी प्रतिमाला माझी मुलगी म्हणून वाढवलंय आणि मी तिची आई आहे. आई म्हणून तिच्या बाबतीत काय करायचं काय नाही हे हा सर्व सर्वस्व निर्णय माझा आहे आणि मी फक्त मी ह्या गोष्टीसाठी होकारसुद्धा नाही तर प्रोत्साहनसुद्धा दिले, असं म्हणून ती आता प्रियाच्या मुसकात चावळतात. तेव्हा आता मला वाटतं की तू या विरुद्धी विरोध करण्याऐवजी प्रो प्रोत्साहन करायला हवं, असं म्हणून पूर्णाजी ह्या चिडतात आणि सायलीला अजून पदार्थांची नावे सांगू लागतात. तेव्हा सायली ही आता लगेच त्यामध्ये एक एक पदार्थ ॲड करत असते. त्यावेळेस आता प्रियाचा कोणीच ऐकत नसतं, त्या तिघेही डिस्कस करत असतात. ते पाहून आता प्रियाचा जळफळाट होऊ लागतो. ती आता पूर्णपणे नंतर घाबरते, कारण जर प्रतिमाला जर हुशार केलं तर माझी काहीचे खायचे वांदे होतील ह्या विचारानं प्रिया घाबरते.
त्यानंतर त्या तिघीही प्रियाचा अजिबात काही न ऐकता आपापलं काम करत असतात. तर सायली आणि पूर्णाजी हे कल्पनांना खूप आनंद झालेला असतो की हळूहळू आता प्रतिमाला आपण या गोष्टी करायला सांगितल्या की तिला सर्व काही आठवेल. मग आता काही वेळानंतर प्रतिमा ही रूममध्ये बसलेली असताना सायली तेथे जाते आणि लगेच प्रतिमाला चहा देते. तेव्हा आता प्रतिमा आता चहा पित असताना सायली म्हणते, अहो प्रतिमा आत्या ऐका ना, तुमच्याकडे एक छोटंसं काम आहे, फक्त छोटंसं. तेव्हा ते खुणावूनच विचारते काय? मग आता सायली म्हणते, अहो काय झालं ना, तुम्ही आजच्या दिवस फक्त तुमचं कप बाहेर आणून ठेवताल का, कारण तिथे कोणीच नसणार आहे स्वयंपाकघरांमध्ये. काय झालं, मला चिंचगुळाची आमटी बनवायची आहे यांच्यासाठी आणि त्यांना खूप आवडते ना, म्हणून म्हटलं उगाच काही विसरायला नको, चुरून जर जळाली वगैरे तर आमटी, म्हणून म्हटलं की लक्ष दुसरीकडे जायला नको आणि यांना कसं अगदी सगळं परफेक्ट लागतं. मग म्हटलं तुम्ही आजच्याच दिवस फक्त आणून ठेवता का कप, तिथे कोणी नसणार आहे. तेव्हा आता प्रतिमा काहीच बोलत नाही, ती विचार करत असते. त्याचवेळी आता सायलीचा चेहरा पडतो. मग आता प्रतिमा म्हणते ठीक आहे मी ठेवते आणून. तेव्हा सायलीला खूपच आनंद होतो. तर प्रतिमा विचार करत असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये जेव्हा आता सायली चिंचगुळाची आमटी बनवत असते तेव्हा कल्पना आणि पूर्णाजी या दोघीही आता पुस्तक वाचत मुद्दामच तिथे हॉलमध्ये बसलेले असतात. काही वेळानंतर प्रतिमा स्वयंपाकघरांमध्ये जाते आणि तेथे आपले कप धुत असते. त्याचवेळी आता सायली मुद्दामच जास्तीचा गूळ घेते आणि विमल विमलताई अहो एवढा गूळ टाकू का आमटीमध्ये असं विचारते. तेव्हा प्रतिमा जा धावत तिच्याजवळ जाते आणि एवढा गूळ टाकू नको असं म्हणत आता ती आमटीला तीच छान अशी फोडणी देते. तेव्हा तो सुगंध सर्व घरामध्ये दरवळत असतो. तर पूर्णाजी खूपच खुश होऊन जातात आणि त्या तृप्त होऊन जातात. त्यावेळी आता प प्रतिमा आता आमटी करून तेथे जाते. तर आता सायली म्हणते आपण एक टप्पा तर पार केलाय, मग आता हळूहळू प्रतिमा त्यांना असं सर्व काही आठवत जाईल. त्यावेळी आता पूर्णाजी म्हणतात हो ना. कल्पना विमल देखील खुश होतात आणि मग प्रियाचा जळफळाट होऊ लागतो. असेच आपल्या मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशाच एका पुढील भागात.